नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याच्या पश्चिम भागातील गावातून खासदार विशाल पाटील व आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला आभार दौरा. जत तालुक्याच्या पश्चिम भागातील डफळापूर, बाज, बिळंकी, अंकले, हिवरे, कुंभारी या भागातून काल सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार माननीय विशाल पाटील यांनी आभार दौरा केला. या आभार दौऱ्यामध्ये जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती नानाजी शिंदे, मार्केट कमिटीचे संचालक व डफळापूरचे नेते माननीय बाबासाहेब माळी, युवा नेते सज्जन चव्हाण, माजी नगरसेवक निलेश बामणे, माननीय सलीमभाई पाचापुरे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी या आभार दौऱ्यामध्ये सामील झाले होते. डफळापूरपासून आभार दौऱ्याला सुरुवात झाली. डफळापूर गावातून फेरी काढत हा आभार दौरा नूतन खासदार विशाल पाटील यांनी मांडला. त्यांच्यासमवेत जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. वेगवेगळ्या गावातील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या समस्याचे निवेदन माननीय खासदार विशाल पाटील यांना दिले. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी येणाऱ्या विविध योजनेमध्ये या गावातील सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन यावेळी सर्व नागरिकांना दिले. पहिल्या टप्प्यातील आभार दौरा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. या दौऱ्यामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यानंतर सायंकाळी 7 ते 8 वाजता हा दौरा पूर्ण झाला. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.